अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटकद्वारे आयोजित केलेल्या धरणे आंदोलनात अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी महिला व बालकल्याण भवनासमोर एक दिवसीय एकत्र येऊन आपल्या विविध मागण्या मांडल्या. या आंदोलनाद्वारे त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तसेच इतर संबंधित मुद्द्यांवर बहिष्कार घातला. एफ आर एसची अनिवार्यता तात्काळ रद्द करावी, पोषण ट्रॅकर ॲपवरील अडचणी दूर करण्यात याव्या आणि प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत काम करण्यास सक्ती करणे थांबवावे यावर जोर दिला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत महिलांना अपात्र ठरवल्यास त्यांच्या गावात वैर निर्माण होते, तसेच आमच्या कामाच्या अडचणी दूर कराव्या असे आंदोलनात बोलताना अंगणवाडी सेविकांनी सांगितले. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
न्याय तो तुमको देना होगा, न्याय तो तुमको देना होगा. नहीं देंगे तो छीन के लेंगे, नहीं देंगे तो छीन के लेंगे. अरे आवाज, हम सब हमारी यूनियन, हमारी ताकत, आज तक जिंदाबाद.
आमच्या एकंदरीत मागण्या आहे. आज आमच्या एकंदरीत मागण्या अशा आहे, ह्या गव्हर्नमेंटनी जे आम्हाला एफ आर एस म्हणजे जे सामान्य तीन वर्षाच्या मुला मुलं आणि गरोदर माता, स्तनदा माता यांचा फोटो काढा आणि तो टी एच आर जो आहे म्हणजे तो जो खाण्याचा टी एच आर आहे तो बिलकुल खाणं योग्य नाही आहे, तो निष्कृत दर्जाचा आहे, त्या ढोरं पण खात नाही. दोन नंबरवर मातृत्व वंदना जी आरोग्य खात्याकडे होती ही वंदना आरोग्य मातृत्व वंदना प्रधानमंत्री मातृत्व वंदना ही आमच्याकडे आणली आणि ही मातृत्व वंदना इतकी किचकट आहे का जे दोन हजार सात तेव्हा आमच्या इकडे सतराच्या अगोदर आमच्याकडे ती मा इंदिरा इंदिरा गांधी मातृ योजना होती, तेव्हा आम्ही सुरळीत चालवली. मग आता ही आरोग्याकडे गेल्यानंतर ते आता पुन्हा आमच्याकडे डावलण्यात गेली आणि त्या डावलण्यात तर तो फॉर्म भरण्यात किचकट आहे. आमच्या अंगणवाडी सेविका दहावी पास, नववी दहावी नापास अशा त्या आहे आणि त्यांना इंग्लिशमध्ये सगळा फॉर्म भरावा लागतो आणि तो फॉर्मही भरण्यासाठी शक्य नाही आहे. त्याच्या नोंदणी जर या लाभार्थ्याला पुन्हा पैसे मिळाले नाही तर तो गावातला जर आमच्या गावातला जो आमचा अंगणवाडी सेविकाचा दर्जा आहे तो आम्ही अंगणवाडी सेविका गात राहतो, हा म्हणजे आमच्या त्यांच्यामध्ये पायमल्ली होत आहे. दोन नंबर. तीन नंबर असं आहे सर, आम्हाला दोन वर्षापासून टी ए बिल नाही, ह्या सरकारने आम्हाला दोन टी ए बिल दिलं नाही. तीन नंबरवर जे आहे आता तीन नंबरवर जे आमचा आता प्रोत्साहन भत्ता जो होता, जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आम्ही राबवली आणि शंभर टक्के आम्ही राबवली आणि त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविका मदतनीस या सरकारने आला त्यांना पन्नास रुपये पर फॉर्म हा प्रोत्साहन भत्ता कदाचित कोणाला दिला कोणाला नाही दिला त्याची शहानिशा करणं आणि आमच्या या बायांनी इतकं रात्रीचा दिवस दिवस रात्र केला, डोळे म्हणजे डोळे फुटले तेव्हा ह्या याच्यात याच्यात काम केलं आणि शंभर टक्के माझी मुख्यमंत्री बहीण लाडकी बहीण आहे शंभर टक्के यशस्वी केली, तर त्यांचा प्रोत्साहन भत्ता दिला पाहिजे. आता दुसरं चौथं आहे का फेर तपासणी. आता मला सांगा गावामध्ये ह्या सरकारने तेव्हा सरसकट देऊन टाकली तर कोणालाही तिथं टॅक्सीचन नको, ढमकं नाही, वाहन भरते का, कवर आहे का, ढमका आहे, तेव्हा त्यांनी घेतले, त्यांनी काही विचार नाही केला. त्या महिलांना सगळ्यांना सरसकट पैसे दिले. आज अशी स्थिती झाली आहे तर जेव्हा ते फेर तपासणीचं माझी मुख्यमंत्री लाडकी बहीणचं आलं तर ती म्हणजे ती घरामध्ये तीन ते सहभागी असली पाहिजे, एक कुमारिका असली पाहिजे. आता मला सांगा, फेर तपासणी सर्वे करताना गाव पातळीवर जेव्हा आम्हाला काम करावं लागतं, आम्हाला सगळ्यांचं म्हणजे डोळे आमच्याकडे लागलेले, त्यांच्याकडे आलेला काम बा यांनी केलं पाहिजे. पण आता सर सांगा, ते आम्ही कोण त्यांना न म्हणणार? आता एक लाडकी, एक मुलगी आणि दोन सहभागी. आता त्यांनी तिसरा जी आर बदलवला तर सरसकट सहभागी तिन्ही चालते, कुमारिका एकच पाहिजे. हे कुठेतरी आमची कुचंबना होत आहे. आम्हाला काय करायचं, आम्हाला शंभर टक्के सरकारने शंभर टक्के त्यांना दिलं, आमचं कोणताच मतभेद नाही आहे. आणि आम्हाला जेव्हा सर्व करताना गावामध्ये राहावं लागतं आणि प्रत्येकाची आमची म्हणजे त्या राहण्यासाठी आमची तिथं त्याची जी आमची जी भूमिका आहे अंगणवाडी सेविकेची, तिथं तर कसं राहिली कुठंतरी तिला गालबोट लागून राहिलं. आमचं कोणतंच काम नाही आहे. आम्हाला काय तुम्ही काम सांगता, आम्ही काम करायला तयार आहे, पण कुठंतरी सरसकट दिलं ना तर फार चांगलं.